लगेच आपण जाणार आहोत CSMTला. या ठिकाणी मॉक ड्रिलला सुरुवात झालेली आहे. आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं आहे आणि त्यानुसार CSMT या ठिकाणी CSMT स्टेशनवर मॉक ड्रिलला सुरुवात झालेली आहे. जर आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर कशा प्रकारे नागरिकांनी वर्तन करावं, कशा प्रकारे स्वतःचा बचाव करावा आणि कमीत कमी हानी होण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात याचं प्रशिक्षण या मॉक ड्रिलमधून दिलं जाणार आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर यांच्याकडून. अक्षय, कशा प्रकारे हे ड्रिल सुरू आहे सध्या?
अमोल, आपण बघताय CSMT स्टेशनवर अतिशय महत्त्वाचं स्टेशन आहे आणि या स्टेशनवर मॉकड्रिल सुरू करण्यात आलेला आहे. सिव्हिल डिफेन्सचे जवान या ठिकाणी आहेत, त्यांचे कमांडर या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याकडून सगळ्यात पहिल्यांदा सायरन वाजवण्यात आलेला आहे. आणि हा सायरन वाजवल्याच्या नंतर आता आपण बघताय की कशा प्रकारे जे लोक सिव्हिल डिफेन्सचे आहेत ते एखादं युद्ध झाल्याच्या नंतर किंवा सायरन वाजल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात पहिलं काय करायचं आहे ते दाखवत आहेत. कशा प्रकारे जमिनीवर आपल्याला झोपायचं आहे, कान बंद करायचे आहेत हे दाखवत आहेत आणि सिव्हिल डिफेन्सकडून आपल्याला पूर्ण प्रात्यक्षिक दाखवण्यात येणार आहे. केवळ हेच नाही तर याच्या पुढे देखील आग लागल्याच्या नंतर काय करायचं, एखादा बॉम्ब पडला असेल तर काय करायचं, हे सर्व प्रात्यक्षिक आपल्याला इकडे बघायला मिळणार आहेत. आणि जवळपास 50 पेक्षा जास्त सिव्हिल डिफेन्सचे जवान या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या जवानांकडून इथे आपल्याला प्रात्यक्षिक दाखवण्यात येणार आहे. आता जर आपण पाहिलं तर एका ठिकाणी लाकडं ठेवलेली आहेत. ही जी लाकडं आहेत ती लाकडं आता जाळण्यात येणार आहेत, म्हणजेच आग लागल्याचा एक सीन जो आहे तो क्रिएट करण्यात येणार आहे. एक परिस्थिती अशी क्रिएट केली जाणार आहे की त्या ठिकाणी आग लागलेली आहे, गोळ्यांमुळे असू दे किंवा एखादा बॉम्ब पडल्यामुळे असू दे, मात्र ही आग विझवायची कशी याचं प्रात्यक्षिक आता दाखवलं जाणार आहे. त्यासाठी तिकडे लाकडं ठेवण्यात आलेली आहेत आणि इथे त्यांचे जे सिव्हिल डिफेन्सचे कमांडर आहेत त्यांच्याकडून ऑर्डर देण्यात आलेली आहे की पुढचं प्रात्यक्षिक जे आहे ते सुरू करावं. त्यानुसार आता पुढच्या प्रात्यक्षिकाला सुरुवात करण्यात येते आहे. सिव्हिल डिफेन्सचं हे प्रात्यक्षिक जे आहे ते अतिशय इमर्जन्सी ज्यावेळी असेल त्यावेळी कशा प्रकारे सामान्य नागरिकांनी रिॲक्शन द्यायची आहे, रिॲक्ट करायचं आहे, यासाठी सिव्हिल डिफेन्स जे आहे ते काम करते. आणि युद्धजन्य परिस्थिती असेल तर त्यावेळी आपल्याला कशा प्रकारे युद्धाला सामोरं जायचं आहे किंवा त्या परिस्थितीला सामोरं जायचं आहे हे सिव्हिल डिफेन्सचे जे सगळे कमांडर आहेत किंवा जवान आहेत ते शिकवतात. त्याच्यामुळे इथे जर आपण पाहिलं तर हे सगळे जवान आता आपल्याला युद्धजन्य परिस्थितीची माहिती देत आहेत. आता इथे आपण पाहिलं एक माणूस जो आहे तो इथे पडलेला आहे, ज्याला कदाचित युद्धामध्ये लागलेला आहे अशी परिस्थिती निर्माण करण्यात येते आहे. मग त्याला उचलून घेऊन कसं जायचं आहे हे दाखवत आहेत. आपण पाहताय की एखादा माणूस जर जखमी असेल आणि आपत्कालीन परिस्थिती असेल तर त्या माणसाला कशा प्रकारे उचलून घेऊन जायचं आहे याचं प्रात्यक्षिक इथे दाखवलं जात आहे. त्याच्यावर प्रथम उपचार कशा प्रकारे केला जातो हे देखील दाखवलं जात आहे. जर आसपास एखादा सिव्हिल डिफेन्सचा जवान असेल तर त्याच्याकडून प्रथमोपचाराची पेटी घेऊन आपण त्याच्यावर कशा प्रथमोपचार करू शकतो हे दाखवलं जात आहे. त्याचबरोबर आर्मीचे जवान असतील किंवा पोलीस असतील यांचं सहकार्य कसं घेतलं जातं किंवा त्यांना आपण कशा प्रकारे मदत करता येईल आपल्याला हे देखील इकडे सांगितलं जात आहे. जखमी माणसाला खांद्यावर उचलून किंवा त्याचे दोन्ही हात पकडून आपल्याला उचलून न्यायचं असतं, तर ते कसं न्यायचं आहे याचं प्रात्यक्षिक इथे आपण पाहू शकता की दोन आर्मीचे इथे सिव्हिल डिफेन्सचे जवान आहेत, ते त्या माणसाला उचलून ज्या ठिकाणी प्रथमोपचार केले जातात त्या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत आणि त्याच्या डोक्याला मार लागलेला आहे, डोक्याला त्याला लागलेला आहे, त्याच्यामुळे इथे डोक्याला मार लागल्यामुळे त्या डोक्यावर उपचार कसे केले जातात हे या ठिकाणी दाखवलं जातं आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर आणखीन काही जवान या ठिकाणी तैनात आहेत, जे जवान इथे दाखवणार आहेत की याच्या पुढचं प्रात्यक्षिक जे आहे ते कशा प्रकारे करता येईल.
निश्चितपणे अक्षय, पुढच्या पुढच्या प्रात्यक्षिकाला सुरुवात होण्यापूर्वी पुण्याला पण जाऊया. पुण्यामध्ये सुद्धा मॉक ड्रिलला सुरुवात झालेली आहे. मंदार गोंजारी आपल्यासोबत आहेत. मंदार, पुण्यामध्ये काय घडतंय या क्षणी?
पुण्यात एकूण 6 ठिकाणी मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यापैकी विधानभवनामध्ये, पुण्याचं विधानभवन जे काउन्सिल हॉल म्हणून ओळखलं जातं तिथं मी आहे आणि या मॉकड्रिलची तयारी इथं सुरू झालेली आहे. या ठिकाणी NDRF आहे, पोलिसांचं जे कमांडोंचं पथक आहे ते आहे, फायर ब्रिगेड आहे आणि आरोग्य विभागाचे जे अधिकारी आहेत किंवा त्यांची पथकं आहेत ती देखील आहेत. आता या सगळ्या जवानांना, या सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयाकडे नेण्यात आलंय. थोड्या वेळामध्ये हे सगळे अधिकारी इथे येतील आणि मॉकड्रिलला सुरुवात होईल. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 6 ठिकाणी ही मॉकड्रिल करण्यात येते.
हो
या विधानभवनामध्ये होतीये, त्याचबरोबर पुणे महापालिकेच्या इमारतीमध्ये होते आहे, पिंपरी चिंचवड महापालिकेच्या इमारतीमध्ये होते आहे, कोथरूडच्या वनाज कंपनीच्या परिसरामध्ये होते आहे, त्याचबरोबर तळेगाव दाभाडे पुणे मुंबई महामार्गावरती असलेलं त्या ठिकाणी होते आहे आणि त्याचबरोबर मुळशी पंचायत समितीच्या परिसरामध्ये देखील होते आहे. त्यामुळं शहराबरोबरच ग्रामीण भागामधील लोकांना देखील आपत्कालीन परिस्थितीमध्ये कशा स्वरूपाची प्रतिक्रिया द्यावी किंवा या परिस्थितीला कसं सामोरं जावं याचं प्रशिक्षण एका अर्थाने दिलं जात आहे.
हो
खरं तर मॉकड्रिल हा एक नियमित प्रोसेसचा भाग आहे, मात्र भारत आणि pakistan यांच्यामध्ये जो तणाव निर्माण झालेला आहे, खास करून आज भारताने पाकिस्तानवरती जो एअर स्ट्राईक केलेला आहे त्या पार्श्वभूमीवरती कोणती परिस्थिती उद्भवू शकते हे लक्षात घेऊन या मॉकड्रिलला महत्त्व आलेलं आहे.
हो
पुण्यामध्ये अशा स्वरूपाची जी परिस्थिती होती ती जुने लोक सांगतात 1971 साली निर्माण झाली होती, ब्लॅकआउट करण्यात आलेला होता. त्यावेळी जे पाकिस्तानसोबत जे काही आपलं युद्ध झालेलं होतं त्या परिस्थितीमध्ये आणि त्यानंतर पुन्हा खरं तर भारत आणि पाकिस्तानमध्ये चकमकी किंवा एकमेकांवरती हल्ले करणं सैन्यांनी हे सीमेवरती सुरू असतं, मात्र थेट नागरी समाजापर्यंत याची अशा स्वरूपाची जी काही प्रतिक्रिया किंवा नागरी समाजापर्यंत हे
निश्चित नक्की निश्चितपणे पुणे आणि मुंबई या दोन्ही ठिकाणी आपण बघतो आहोत मॉक ड्रिल सुरू आहेत आणि या ठिकाणची थेट दृश्य आपण बघत होतो. तूर्त धन्यवाद मंदार या सविस्तर माहितीबद्दल. अक्षय, तुमचेही धन्यवाद. या मॉक ड्रिलवर आपलं लक्ष असणारच आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.